रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channelवर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर. श्रीकृष्णाने कालिया ठेचला, आता आम्ही नाग राजकारणाला ठेचणार. गहुलीतून बच्चू कडू यांचा जळजळीत इशारा. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील गहुली शेतकऱ्यांचा संयम आता संपत आलाय. नागपंचमीच्या पवित्र दिवशी गहुली येथे झालेली दिनांक 29 जुलै 2025 रोजी चिंतन बैठक आणि रक्तदान शिबिर हे सरकारचे डोळे उघडण्यासाठी नव्हे, तर त्यांच्या राजकीय पायाखालची जमीन हादरवण्यासाठीच होती. हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस्थळी जमलेले शेतकरी नेते, कार्यकर्ते आणि तळमळीचे शेतकरी हे केवळ भावना व्यक्त करण्यासाठी नव्हे, तर हे एक राजकीय विद्रोहांचं रणसंग्राम शंखनाद होता. शेतकरी रक्तदान करतोय, पण सरकारचे मन अजूनही काळच. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी आपल्या भाषणात सरकारवर थेट युद्धांची भाषा केली. त्यांचा इशारा होता, श्रीकृष्णाने कालिया नागाला ठेचलं, आम्ही आता शेतकऱ्यांना गिळणाऱ्या नाग धोरणाला ठेचणार आहे. समिती केली म्हणून स्टंटबाजी म्हणता बावनकुळेजी, इथे शेतकरी रोज पाय घासून मरतोय, संसार उद्ध्वस्त होतोय आणि तुम्हाला ती स्टंटबाजी वाटते की? कृषी मंत्र्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची काय जाण असणार? प्रशासन मुजोर झालंय, पंचनामे होत नाहीत, आदेश निघत नाहीत आणि सरकार केवळ थापा मारतंय. आता शिव्यांनी नाही तर आता शेंदूर दाखवून जागं करणार. 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, 6 लाख माऊल्यांचा शेंदूर पुसला गेला. तो शेंदूर विसरला का सरकारने? तोच शेंदूर सरकारच्या चेहऱ्यावर पुन्हा फासण्यासाठी आम्ही सिंदूर यात्रा काढणार आहेत. रामटेक ते दीक्षाभूमीपर्यंत दिनांक 2 ऑक्टोबर गांधीगिरी विसरून भगतसिंगीगिरी सुरू होईल. गावागावातून ट्रॅक्टर मोर्चे निघतील. ही शेतकऱ्यांची क्रांती असेल. हे केवळ आंदोलन होती, ही सरकार विरोधात पेटलेली चळवळ आहे. वाळा आंदोलन, रायगड अन्नत्याग आंदोलन, लोकप्रतिनिधींच्या घरासमोर टेंभा आंदोलन, मोझरीत 7 दिवस अन्नत्याग आंदोलन, सातबारा कोरा पदयात्रा, पापड ते चिलगव्हाण 150 किलोमीटर, महाराष्ट्रातील 542 ठिकाणे चक्का जाम. या प्रत्येक आंदोलनात आमच्या भावनांचं रक्त सांडलंय. आता आमची रणनीतीही ठरली. सरकारला अंतिम इशारा. मुख्यमंत्री फडणवीस, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती का दिली जात नाही? खुलं उत्तर द्या, नाहीतर पुढचा टप्पा सरकारसाठी घातक ठरेल. सरकारला सद्बुद्धी येण्यासाठी गावागावात फिरता गणपती बसवणार. पुढच्या यात्रेत फिरता गणपती गावोगावी बसणार आहोत. सरकारला सद्बुद्धी यावी म्हणून आणि जनता सजग व्हावी म्हणून राजकीय नाकर्तेपणाला, ढोंगी घोषणांना आणि खोट्या हमीभावाला आता महाराष्ट्रातील शेतकरी कधीच माफ करणार नाही. ज्याप्रमाणे कालियाला ठेचलं श्रीकृष्णाने, तसंच हे नाग राजकारण शेतकरी ठेचणार. हा आवाज आता आज गहुलीला घुमला, उद्या महाराष्ट्राला हादरवणार आहे.
गणपती कशा पद्धतीचं हे आंदोलन राहणार आहे?
खरं तर वसंतराव नाईकांच्या या पवनभूमीमध्ये आम्ही एका आत्मचिंतन बैठक ठेवली होती आणि त्यातून आता सरकारचं एकंदरीत जे काही बनवाबनवीचं उत्तर आहे ते फार निषेधार्थ आहे. मुख्यमंत्री असं म्हणत होते का दुष्काळ पडला तर मग आपण कर्जमाफीचा विचार करू, परंतु बोलताना निवडणुकीमध्ये ते असं कधीच बोलले नाही. कर्ज सातबारा कोरा कोरा म्हणणारे मुख्यमंत्री आज आम्हाला गणित सांगत आहे समजून. खरं तर दुष्काळापेक्षा जास्त झळ कमी भावानं भेटते. हातात आलेलं पीक जेव्हा कवडीमोल मातीनं विकावं, मातीच्या भावात विकावं लागतं, मुख्यमंत्री महोदय, ते दुष्काळापेक्षा जास्त चटके देणारे असतात. त्याचा अधिक अभ्यास करा आणि पुन्हा कर्जमाफीचा विचार करा. या चिंतन बैठकीत हे ठरलं आहे का निव्वळ कर्जमाफीची नाही तर हमीभावाची आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं MRSS, दोनपैकी एक काही करा. एकतर हमीभावाच्या कायदा करा आणि त्या कायद्याखाली सगळ्या हमीभावाचं दुरुस्ती करून 50% नफा धरून हमीभावाचा कायदा करावा आणि सगळ्या हमीभावाच्या खाली एकही दाणा विकला गेला नाही पाहिजे एकर याची खबरदारी घ्यावी, नाहीतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRSSमध्ये करावे. मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल आणि दिव्यांगाचे काही प्रश्न असेल, हे लगेच आम्ही त्यांना काही दिवस अजून देतो आहे. गणपतीच्या काळामध्ये, गणपती उत्सव जे आहे त्या काळात फिरता गणपती बसून मराठवाड्यात किंवा नागपूरले पदयात्रा काढायची ते आम्ही ठरवणार आहोत. हा फिरता गणपती कुठं विसर्जन करायचं ते निश्चित नाही, परंतु फिरता गणपतीचं आम्ही पाहतोय तिथे आम्ही स्थापना करू आणि विसर्जन मात्र पदयात्रेनंतर ठरवू. त्यापूर्वी 9 ऑगस्टला मोदीजी आणि देवेंद्रजीच्या हाताला काळी राखी बांधून आम्ही निषेध नोंदवणार आहोत. 28 लोकांसाठी सिंदूर यात्रा आपण काढली, ते चांगलंच झालं, पण 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याच्या सिंदुराबाबत आपण अजूनही विचार करत नाही. त्याच्या आयुष्यात येणारा काळोखाची रात्र संपली पाहिजे. बियाणं डुप्लिकेट मिळतं, बोगस बियाणं, बोगस औषधी, रानडुकरं, वनं आम्ही पाहतो वन्य प्राण्याचा त्रास आणि न भेटणारा हमीभाव हा शेतकऱ्याला खाऊन टाकत आहे. रोज 10 ते 15 आत्महत्या होते, तरी तुमच्या संवेदना जागृत होत नाही, याचं दुःख वाटतं. एका इकडे शेतकऱ्यासाठी फाशी घेऊ अशी भाषा बोलणारे वसंतराव नाईक आणि दुसऱ्या इकडे फासावर जाणाऱ्या शेतकऱ्यासाठी साधी चिंता नसणारे मुख्यमंत्री, हा दोन मोठा फरक आहे. हरित क्रांती ते आत्महत्यापर्यंतचा हा प्रवास थांबला पाहिजे. हरित क्रांतीनंतर खऱ्या अर्थानं उन्नतीचे दिवस यायला पाहिजे होते. वसंतराव नाईकाच्या हरित क्रांतीनंतर आत्महत्याचे दिवस शेतकऱ्याला पाहावं लागतं, म्हणून हे स्थळ आम्ही नेमलं आहे. मला वाटतंय अजून हे सरकार याच्यावर चिंतन मंथन करेल, आम्हाला आंदोलन करण्यास भाग पडणार नाही, याचं खरं तर आम्ही अपेक्षा करतो आणि इथून आंदोलन सुरू करणार आहोत.
विधिमंडळात.